इनके दिल में न पुलिस का डर है और न ही कानून का खौफ. ये अपने इलाके के बेताज बादशाह हैं.
या चूक अजून पुन्हा होणार नाही, तर मला पोलिसांनी बोलून समज दिलेले आहे. माझं चुकलं आहे, मी अजून एकदा असं करणार नाही.
कारागृहाबाहेर भावाचा केला स्वागत, फटाकेही फोडले, पोलिसांनी चांगलीच जिरवली. भावाची जेलमधून सुटका झाल्यामुळे कारागृहाबाहेर फटाके फोडणाऱ्या तरुणाला पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. प्रवीण चौगुले याचा भाऊ एका प्रकरणात अटकेत होता, परंतु त्याला जामीन मिळताच भावाच्या स्वागतासाठी प्रवीण याने फटाक्यांची आतिषबाजी केली. इतकेच नव्हे तर बॉस is back असे म्हणत सदरील व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला. मग काय, व्हिडिओ व्हायरल झाला आणि पोलिसांनी प्रवीणला शोधून काढले आणि पोलिसांनी प्रवीणला चांगलीच अद्दल घडवली. त्यानंतर प्रवीण याने सदरील व्हिडिओबाबत माफीही मागितली व पुन्हा अशी चूक होणार नाही असेही प्रवीणने सांगितले. दरम्यान सोशल मीडियावर दहशत पसरविणारे व्हिडिओज शेअर करू नका, अन्यथा आपल्यावरही अशी कारवाई होऊ शकते असे देखील पोलिसांनी ठणकावून सांगितले.
माझं नाव प्रवीण गणेश चौगुले. जेलबाहेर मी माझा भाऊ सुटताना फटाकडे उडवलो. या चूक अजून पुन्हा होणार नाही, तर मला पोलिसांनी बोलून समज दिलेले आहे. माझं चुकलं आहे, मी अजून एकदा असं करणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.